आज अ, मॅरेथॉनचं आयोजन केलं आहे, कशा प्रकारे आयोजन होतं आणि काय याच्या मागचं उद्दिष्ट होतं, काय सांगाल?
नशामुक्त नागपूर, नशामुक्त महाराष्ट्र आणि नशामुक्त भारत हे अभियान पूर्ण भारताभर आपण राबवतो आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे भारत हे नशामुक्त झालं पाहिजे या आव्हानाला घेऊन आज भारतामध्ये सर्व ठिकाणी सर्व जिल्हा स्तरावर बजरंग दलाचे आयोजन आहे. त्या निमित्ताने नागपूर महानगराचे हे मोठं आयोजन शहीद चौक ते भारत माता चौक असं मॅरेथॉनचं आपण आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण लगभग बघतो आहे की पाच सहाशे हिंदू युवा मुलं इथे आलेले आहे आणि नशामुक्त हे नागपूर झालं पाहिजे, काळाची गरज आहे. आपण बघितलं का उडता पंजाब एक झालेला आहे. पंजाब हा नशेमुळे पूर्ण बर्बाद झालेला आहे. नागपूर आम्ही बर्बाद होऊ देणार नाही हा संकल्प घेऊन आम्ही आज हा मॅरेथॉन दौड आम्ही इथं आयोजन केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनासोबत आम्ही सोबत काम करणार आहोत. जिथे कुठे हे नशाखोरवाले भेटणार, जिथे नशा आणि ड्रग्स विकणारे भेटणार, त्यांना तिथून तिथं ठेचून काढायचं हे अभियान आता आम्ही पुढे प्रारंभ करणार आहोत. याची सुरुवात आज आपण मॅरेथॉन दौडणी केलेली आहे आणि पुढे हे आंदोलन मोठं तीव्र आपण करू आणि नागपूर नशामुक्त करू. जय श्रीराम. जय श्रीराम.
आणि नशा नशेच्या आहारी सर्वात जास्त युवा पिढी जात आहे. युवांना माहीत असते आजूबाजूला आपलं चालू आहे धंदे, तरी युवा पिढी चुपचाप बसली. अशा युवांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, आम्ही युवांना संदेश देतो आहे की त्यांनी आमच्यासोबत यावं, आमच्यासोबत राहावं. कारण की एक युवा जर हा नशेला नशेच्या याच्या आहारी गेला तर तो स्वतः तो बर्बाद होतो, तो आपलं घरी बर्बाद करतो, समाजही बर्बाद करतो. आम्ही असा कुठलाही समाज बर्बाद होऊ देणार नाही. त्यांनी आमच्यासोबत यावं, त्याला काय प्रॉब्लेम आहे त्यांनी आमच्यासोबत शेअर करावं. कोणी त्याला जर ब्लॅकमेल करत असेल त्याची व्यवस्था आम्ही लावू. आणि जे जे काही नशे विक ड्रग्स विकणारे लोक आहेत यांना बिलकुल आता सोडणार नाही. आम्ही पोलीस प्रशासनासोबत उभं राहणार आहोत आणि नशामुक्त नागपूर करणार आहोत.
आज किती युवांना याच्यामध्ये भाग घेतला?
जय श्रीराम. एक पाच सहाशे बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते आणि बाकी अकॅडमीचे पण कार्यकर्ते इथे आलेले आहे. मी त्यांच्या मा-, तुमच्या मार्फत त्यांचं खूप अभिनंदन करतो. त्यांनी याच्यामध्ये आम्हाला सहभाग दिला.